मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई यांचा हिंदकेसरी मथुर पण दाखल झाला बघा या कोरेगावच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मथुर आपल्याला एखाद्या वेळेस 7व्या गटामध्ये किंवा 28व्या गटामध्ये पळताना दिसू शकतो. शुभम दादा पण आलेत आणि एक अप्रतिम जोडी आज पळणार आहे, म्हणजे सर्वांची लाडकी म्हणजे मथुर आणि राजा, प्रथमच ही जोडी पळणार आहे. मित्रांनो, राजा सुद्धा दाखल झाला बघा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि चिमण्या पण आलाय बघा. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज, कसं वाटतंय साताऱ्यात येऊन, सातारा भागात?
सातारा काय पहिल्यापासून जुनाच आहे आम्हाला.
हा, गरज आहे सातारा.
गरज आहे सातारा म्हणजे.
पल्ला वाढवण्यात आलाय आज, 1100 फूट पल्ला करण्यात आलाय. काय चॅलेंज असणार आहे आज?
काय नाही, उलट पल्ला वाढवलाय आमच्यासाठी चांगलं आहे.
बर.
त्यामुळे काय अडचण नाही, उलट चांगलं झालं पल्ला वाढवलाय ते.
बर. आणि आज काय गाडीवरती कोण आपले शाकीरभाई?
शाकीरभाईचे.
बर बर. चिमण्यान कोण दिसणार आहे आपल्याला पळताना?
चिमणे आणि पृथ्वी खुतवड यांचा आज बाईजा.
बाईजा. बर. पळालेली आहे जोडी यापूर्वी?
हो, दोनदा पळालेली आहे, दोनदा एक नंबर आहे.
एक नंबर केला.
हो.
बर, चालतंय, शुभेच्छा मला. आज काय अपेक्षा राहतील आज?
काय हिंदकेसरी होणार परत.
100%. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्रातले दोन सुप्रसिद्ध भाऊ भाऊ आपल्याला भेटलेत. झोप झाली का काल रात्री?
हा हा, झोप व्यवस्थित झाली.
बर बर. आज काय तयारी कसून केली? आज मथुर पण दाखल झालाय, राजा पण आलाय, काय सांगाल हे जोडी कशी पळायला वाटते काय?
जोडी चांगली पळाली.
हा, आणि ड्रायव्हर आपले कोण? आपले शाकीरभाई असणार आहेत आज.
शाकीर भाऊ.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय चाललंय नेमकं आता?
आता रिंगी बांधणं चालू आहे.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळताना दिसेल अंदाजित आपल्याला?
7व्या गटात.
7व्या गटात म्हणजे आता दिसेलच थोड्याच वेळात. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला.